हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार मित्रांनो. का इकडं सौम्या बसले आणि इकडं श्री बसलाय आणि आम्ही पापड तळत आहे बघा. इकडं बघा पापड तळत आहे, इथं बसून खात आहेत बघा दोघी का. आणि तसंच तळत आहे मी बघा, बघू शकता. सरक रे, हात काढा, पोळताय हात काढा, सरक. वाकून वाकून बघायलाय बघा श्री कॅमेऱ्याकडं. काय कोळालाय हात. थांब कॅमेरा असं ठेवू. आता दिसतंय बघा. ओ बाई, माझा मोबाईल पडला हातातला. हात तेलकट आहे म्हणून माझा मोबाईल हातातला पडला बघा जर पुन्हा. हो का, चमचा हो खा घे, बघून घे. तेल थोडं घातलंय मित्रांनो, वाया जात आहे म्हणून खायला येत नाही काय नाही. तू पण घे. आणि लाव चपातीलाच येत आहे ते करपलेलं तेल का. थोडं वापर करून मी तळत आहे तेल, थोडं वापर केलंय तेलाचं. का असं दिसायलंय बघा. काय म्हटलं, सरक, हात काढ, हात काढ. आता हे तळूया. तर सध्याला टाइम तीन वाजून. सरक, हात काढ, हात काढ, होत आहे हात. बघा संपलाय आता तळायचं. आता खाण्याचं प्रोसेस चालू.
टेस्ट भारी आहे पापडचं. एक एक पापड तेवढं टेस्ट नसते तर. दोडका पापड म्हणते त्याला आणि ह्याला नळी पापड. कमी तेल वापरले म्हणून तेवढं फुगलं नाही मित्रांनो. कमी तेल वापरलेलंच बरं.
मामा आडू नडू.
तर सगळ्यांनी या मित्रांनो खायला. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओ पुन्हा भेटूया. Take care, bye. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.